विद्यमान प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी थेट काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना लिहिलेलं एक पत्र. पत्रात काय होतं तर विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा पराभव झाल्यानं मला आता सर्व जबाबदारीतून मुक्त करावं, तसेच प्रदेश काँग्रेस कमिटी बरखास्त करून नवा प्रदेशाध्यक्ष नियुक्त करावा. नाना पटोले यांच्या या पत्रानंतरच सुरू झाली काँग्रेसच्या नव्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी योग्य चेहऱ्याची चाचपणी. एकेकाळी महाराष्ट्रावर राज्य केलेल्या काँग्रेसची आजची अवस्था बघता पक्षाला पुन्हा एकदा उभारी देण्यासाठी सक्षम चेहऱ्याची आणि लढाऊ वृत्तीच्या नेत्याची गरज आहे हे काँग्रेसला कळून चुकलं होतं. प्रदेशाध्यक्ष पदासाठी वेगवेगळ्या नेत्यांची नावं समोर येत होती. यामध्ये satej patil, नितीन राऊत, पृथ्वीराज चव्हाण, अमित देशमुख, vishwajeet kadam आणि विजय वडेट्टीवार ही नावं चर्चेत होती. याच नेत्यांभोवती माध्यमकर्मी यांचे अंदाज फिरत होते. परिणामी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिलेला राजीनामा प्रदीर्घ काळानंतर स्वीकारून चर्चेत नसलेलं पण पक्षनिष्ठा आणि राहुल गांधी यांच्याशी थेट संपर्क असलेले हर्षवर्धन सपकाळ यांचे नाव पुढे आलं. त्यांच्या नावावर एकमत होण्याची आणि तेच काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. पण आतापर्यंत प्रदेशाध्यक्ष पद हे विदर्भातच दिल्यानं आता हे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पद पश्चिम महाराष्ट्राकडेच यावं अशी अनेकांची इच्छा होती. तरीही महाराष्ट्रात काँग्रेसने प्रदेशाध्यक्ष बदलून मोठा उलटफेर केलाय. पण प्रदेशाध्यक्ष पदासाठी इच्छुकांमध्ये अनेक दिग्गजांचा समावेश असताना देखील नाना पटोलेंच्या जागी हर्षवर्धन सपकाळांची वर्णी लागली आहे. प्रदेशाध्यक्ष पदासाठीचा हा चेहरा आधीच ठरला होता का? हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी झालेली निवड महाराष्ट्रात काँग्रेसला नवसंजीवनी मिळवून देणारी ठरू शकते असं बोललं जातंय. यामागची नेमकी कारणं काय आहेत, कोण आहेत हर्षवर्धन सपकाळ, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. विधानसभा निवडणुकीत दणदणीत पराभव झाल्यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिलेला राजीनामा प्रदीर्घ काळानंतर आता स्वीकारण्यात आलाय. पटोले यांनी राजीनामा दिल्यानंतर नवा प्रदेशाध्यक्ष कोण याबाबत काँग्रेस वर्तुळात चर्चा सुरू होती. खरं तर विधानसभा निवडणुकीनंतरच नाना पटोले यांच्याबद्दल अंतर्गत कुरघोरी वाढल्या होत्या. नाना पटोले यांच्या कार्यपद्धतीवर पक्षाचे ज्येष्ठ नेते नाराज होते, त्यामुळे त्यांना हटवण्याची मागणी देखील काही दिवसांपासून सुरू होती. त्यामुळे त्यांच्या विरोधात थेट स्टेटमेंट्स देखील येत होते. नाना पटोले यांनी लोकसभेच्या विजयाचं श्रेय घेतलं होतं, त्यामुळे साहजिकच विधानसभेच्या पराभवाची जबाबदारी देखील त्यांच्यावरच असेल असं विजय वडेट्टीवार यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं. एवढंच नाही तर नाना पटोले हे RSSचे एजंट असून त्यांनी पैसे घेऊन तिकीट वाटली असा गंभीर आरोप बंटी शेळके यांनी केला होता. त्यानंतर महाराष्ट्र काँग्रेसमध्ये चांगलीच खळबळ उडाली होती. या सर्व प्रकरणानंतर काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची चर्चा महाराष्ट्रात होऊ लागली होती. पण आता प्रदेशाध्यक्ष पद हे पश्चिम महाराष्ट्राला मिळेल अशी आशा बऱ्याच नेते मंडळींना होती. अर्थात ते वाटणं पण स्वाभाविकच आहे, त्याला कारणं पण तशीच आहेत. या पदासाठी दिग्गज नेत्यांमध्ये सर्वात मोठं आणि अग्रस्थानी असलेलं नाव म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील satej patil यांचं.
कारण बंटी पाटील या नावाने ओळखल्या जाणाऱ्या सतेज पाटलांचा कोल्हापूरच्या राजकारणात मोठा प्रभाव आहे. लोकसभेला छत्रपती शाहू महाराजांना विजयी करण्यात बंटी पाटील यांचा सिंहाचा वाटा आहे. पण विधानसभेला मात्र महाडिक, मुश्रीफ आणि मंडलिक हे विरोधक एकत्र आल्याने बंटी पाटलांची राजकीय ताकद फिकी पडू लागली होती. अशा वेळी सतेज पाटलांसारख्या राजकारणात मुरलेल्या नेत्याला बळ देणं आणि त्याला खचू न देणं ही पक्षाची जबाबदारी आहे. त्यामुळे सतेज पाटलांना प्रदेशाध्यक्षपद द्यावं अशी मागणी होत होती. एवढंच नाही तर प्रदेशाध्यक्ष पदाच्या रेसमध्ये असणाऱ्या आणि राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव असणारे पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील प्रदेशाध्यक्ष पदाच्या नावासाठी satej patil यांचं नाव सुचवलं होतं. satej patil यांच्यानंतर vishwajeet kadam यांना प्रदेशाध्यक्षपद द्यावं अशी देखील चर्चा होती. vishwajeet kadam हे स्वर्गीय पतंगराव कदम यांचे सुपुत्र. vishwajeet kadam यांची पलूस कडेगाव मतदारसंघात सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत आमदारकीची हॅट्रिक मारली आहे. शिवाय लोकसभेला विजयी झालेले अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या विजयात देखील vishwajeet kadam यांचा महत्त्वाचा हात होता हे निकालानंतर समोर आलं. आतापर्यंत विदर्भाला प्रदेशाध्यक्षपद दिल्यानं आता ते पश्चिम महाराष्ट्राकडे द्यावं या निमित्तानं मराठा समाजाचा विचार होईल अशी भावना या दोन नावांच्या मागे होती. यांच्याशिवाय लातूर शहराचे 4 वेळा आमदार राहिलेले अमित देशमुख यांचं देखील नाव चर्चेत होतं. विदर्भातून विजय वडेट्टीवार हे इच्छुक होते, मात्र त्यांच्या पक्षनिष्ठेवर श्रेष्ठींचा विश्वास नसल्यानं ते नाव मागे पडलं होतं. माजी मंत्री यशोमती ठाकूर या इच्छुक नव्हत्या, त्यामुळे विदर्भातील चर्चेत नसलेलं नावच आता प्रदेशाध्यक्ष पदासाठी समोर आले. हे दिग्गज नेते जरी इच्छुक असले तरीही राज्य काँग्रेस कमिटीच्या निम्म्याहून अधिक सदस्यांनी satej patil यांचंच नाव पुढे केलं होतं अशी माहिती मिळतेय. पण असं असताना देखील आता nana patole यांच्या जागी विदर्भातील बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळं काँग्रेस पक्ष आतापर्यंत फक्त दिशाभूल करत होतं, त्यांचा प्रदेशाध्यक्ष पदाचा चेहरा आधीच ठरला होता अशा चर्चा आता होऊ लागल्यात. हर्षवर्धन सपकाळ यांची राजकीय कारकीर्द पाहिली तर जिल्हा परिषद सदस्य ते आमदार अशी तळागाळातून पुढे आली आहे. 1999 ते 2002 या काळात ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. महाराष्ट्रातील सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून त्यांचा त्यावेळी बराच गाजावाजा झाला होता. 2014 ते 19 या दरम्यान ते बुलढाण्याचे आमदार होते. हर्षवर्धन सपकाळ सध्या काँग्रेसच्या राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांच्या विचारधारेवर आधारित ग्राम स्वराज्य निर्मितीत त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. सपकाळ यांना सर्वोदय विचारांवर आधारित राष्ट्रनिर्माण युवक शिबिराचे आयोजन, ग्राम स्वच्छता अभियान आणि आदर्श ग्राम चळवळीत सक्रिय सहभागाचा अनुभव आहे. त्यांनी या काळात जलसंधारण व्यवस्थापनाचा प्रकल्प मतदारसंघात राबवला होता. विधानसभेच्या पराभवानंतर मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रदेशाध्यक्षांची नियुक्ती केली जात असल्यानं या निवडणुका जिंकण्यात मोठे आव्हान या नव्या अध्यक्षांपुढे असणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? नवे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष या आव्हानांना कसं सामोरे जाणार? काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पदासाठीचा चेहरा आधीच ठरला होता का? तुमचं मत आणि अंदाज कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.